16-17 वर्षापासून हा विवाह सोहळा करतोय आपण. जवळपास हा 40वा विवाह सोहळा आहे. म्हणजे आपण म्हणतात 17 वर्ष आणि 40वा विवाह सोहळा कसा, आपण उस्मानाबाद धाराशिवला पण विवाह सोहळा करतोय आणि केवळ केवळ काही आपले कर्मचारी असे आहेत की बाबा विवाह सोहळ्याच्या ऐवजी आपण एकत्र करू आणि म्हणून काही कर्मचाऱ्याचं सुद्धा स्वतंत्र करत होतो. तर कोविड नंतर तो जरा थांबलेला आहे, परत नव्याने एकदा आपण सुरू करू, त्याच्यामुळे तो 40वा विवाह सोहळा म्हणतोय. जवळपास 3024 पर्यंत आतापर्यंत लग्न लावून देण्याची संधी परिवाराला मिळालेली आहे. या लोकांची सेवा करण्याची संधी या वधूवरांनी आम्हाला दिलेली आहे. वधूवरांचं आणि त्यांच्या पालकांचं सुद्धा संमती दिल्याबद्दल त्यांचंही आपल्या वतीनं आभार मानायचे वाटतात. जवळपास पूर्ण तयारी होत आलेली आहे. मंडप व्यवस्था सुद्धा व्यवस्थित चालू आहे. यावर्षी 22 जानेवारीला रामलल्लांचा मुख्य घरामध्ये प्रवेश होत असल्यामुळं आपण सुद्धा यावर्षी 550 वर्षानंतर रामलल्लांना आपल्या मूळ स्थानी जायला मिळतंय, तो आनंद म्हणून यावर्षी सुद्धा आम्ही प्रभू रामचंद्राची मूर्ती, हनुमानजींची मूर्ती व्यासपीठाच्या मागे ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे. राम मंदिर सुद्धाची प्रतिकृती सुद्धा करण्याचा या निमित्ताने प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जरा दरवर्षी रिक्षात वरात काढत होतो आपण, यावर्षी बग्गीत वरात काढायचे ठरवलेले आहे. कारण रिक्षातली वरात बाहेरच्या नागरिकाला काय चाललंय हे कळत नाही, म्हणून जरा खुलं असावं म्हणून वधूवर बग्गीमध्ये बसून यावं जरा हा प्रयोग आपण करण्याचा प्रयत्न यावर्षी करायला लागलेला आहे. यावर्षी नव्यानं जसं की सालाबादाप्रमाणे मी एकटाच कुठल्या तरी एका मुलीचं कन्यादान करण्याचा आतापर्यंत प्रयत्न केलेला आहे, परंतु मागच्या वर्षी थोडंसं काही लोकांनी आम्हालाही मुलगी नाही, आम्हालाही कन्यादान करण्याची संधी द्यावी म्हणून यावेळेस आपण आव्हान केलं, ज्याला मुली नाहीत त्यांनी कन्यादान करण्याची संधी घ्यावी. आपल्याकडे वधूवरांची 52 आले आणि 54 लोकांनी आपल्याकडे कन्यादान करण्याची मागणी केलेली आहे. म्हणजे मला सार्थ अभिमान आहे की लोक कन्यादान करायला तयार आहेत. अनेकांना मुलींच्या विषयी प्रेम आहे.
मुलींविषयी प्रेम आहे, कारण घरात मुलगी नसती, मुलगी असाय वाटते आणि म्हणून त्याला ते कन्यादानाचं महत्त्व केलेलं आहे. पुढच्या काळामध्ये जसे आमचे स्वयंसेवक, प्रत्येक स्वयंसेवक वधूवराला एक स्वयंसेवक असतो, तो त्या मुलीला बहीण मानतो आणि राखी पौर्णिमेच्या दिवशी, भाऊबीजेच्या दिवशी एकमेकाला फोन करून शक्य असेल, जवळ असेल तर भेटण्याचा सुद्धा ते प्रयत्न करतायत त्या दिवसात. मला असं वाटतं की आता या वर्षी आम्ही आता एक प्रथा पाडतोय आपण कन्यादानाच्या निमित्तानं, म्हणजे दरवर्षी त्या मुलीच्या बापानं ज्यांनी कन्यादान केलेलं आहे त्याचे ऋणानुबंध जास्तीत जास्त वाढावे म्हणून पुढच्या काळामध्ये सुद्धा आपण प्रयत्न करतोय. यावर्षी नव्याने एक प्रयोग करतोय आपण की ज्या जोडप्यांना 50 वर्ष लग्न सुखात समाधानात किरकोळ भांडण तंटा सोडला तर खूप छान संसार केलेला आहे, अशा सर्व 50 वर्ष ज्यांची लग्न झालेले आहेत, संसार केलेला आहे, अशांच्या जोडप्यांचा सुद्धा एक आदर्श म्हणून 50 वर्ष कसं सुखाने नांदलेले आहे हा आदर्श हा नवीन जोडप्यापुढे ठेवावा म्हणून 50 जोडप्यांना सुद्धा आपण बोलावलेलं आहे, त्यांचाही मान सन्मान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. यावर्षी जरा थोडंसं आग्रहानं 3024 जावयाला, मागची जी जावई आहे त्यांना खूप आग्रहानं 2-3दा निरोप दिलेले आहेत की बाबा आता ज्येष्ठ जावई तुम्ही आहात, तुम्ही या लग्नासाठी या, अशी सुद्धा विनंती परिवाराच्या समूहाच्या वतीनं केलेली आहे. या ठिकाणी जे लग्न होतात त्याचा समुपदेशनाचा कार्यक्रम सुद्धा होतो. समुपदेशन झाल्यानंतर वरात असं सर्वांना वराडी मंडळींना भोजनाचा सुद्धा आस्वाद येतो. साधारण 11:30-12 पासून भोजन व्यवस्था सुरू होणार आहे. कारण भोजन व्यवस्थेमध्ये सुद्धा अनेक कार्यकर्ते आम्ही ज्यावेळेस बैठक घेतो त्यावेळेस अनेक जणांची अपेक्षा असते की वधूवरांना फक्त 25ची मर्यादा घाला, म्हणजे एका वधूवरांना 25 वराडी जेवायला यावे. मग मी सहज गमतीने म्हणतो, वर पत्रिकेत काय लिहितो आपण, आपण आपल्या नातेवाईक, इष्ट, मित्र, मैत्रिणीसह लग्नाला यावं म्हणून लिहायचं आणि खाली टीप काय लिहायची, फक्त 25 कुपन असणाऱ्यांनीच जेवायला यायचं. आणि मग साधक बाधक चर्चा करून म्हणजे जे जे नातेवाईक असतील, सोलापुरातले असतील, जे हितचिंतक असतील, सर्वांना भोजन मिळावं या उद्देशानं 12 पासून ते 5 वाजेपर्यंत भोजनाची व्यवस्था केलेली आहे. मला असं